लोक गाड्या बंद करतात आणि मग कंट्रोल आपल्याला स्पीड कंट्रोल करता येत नाही, हे त्याच्यातलंच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्याच गोष्टीचा याच्यावरती आज चर्चा झाली. निश्चितपणे झालेला प्रकार दुर्दैवी आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचे मिळूनच त्याच्यामध्ये जे काही एजन्सीज आहेत, जे काही आपण म्हणतो की PMRD आहे, PMC आहे, पोलीस आहेत, NHI आहेत, सगळ्यांनी मिळूनच त्याच्यावरती आता विचार चालू आहे. या संदर्भात NHIला स्पष्ट सूचना दिल्या, तुमचे सर्व्हिस रोड तातडीनं कंप्लीट करा. काही ठिकाणी काही असे पॅचेस आहेत तिथं भूसंपादन राहिले. ज्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला निदर्शनास येते की ॲक्सिडेंट होत आहेत, त्याच्याशी संबंधित सगळ्या एजन्सीज होत्या, सगळे अधिकारी होते, त्याची त्याला जबाबदारी आज निश्चित करण्यात आली आणि एक महिन्यानंतर जी जबाबदारी दिली आहे, जे काम दिलंय त्या कामाची पुन्हा एकदा या ठिकाणी बैठक होईल आणि त्याच्यामध्ये याच्यावर चर्चा होईल, कोणी काय काम करायचं.
मुद्दा असा आहे, साधं सिंपल मोडस ऑपरेंडी त्या अपघाताची, ते हेवी व्हेकल्स वाले ड्रायव्हर गाडी न्यूट्रल करतात, कंट्रोल होत नाही त्यांचं, त्यातनं हे सिरीज ऑफ ऍक्सिडेंट होतात.
त्याच्यासाठी सुद्धा
तो उतार जो आहे तो NHI मान्य करत नाही,
गाडी किंवा गाडी
जबाबदारी कुणाची आहे या अपघाताची?
NHI मान्य करत नाही तो उतार स्लोप द्यायला.
किंवा गाडी गाडीचं फिटनेस चेक करत.
हायवे म्हणून तिथे स्पीड ब्रेकर टाकू दिले जात नाहीत. मेजर प्रॉब्लेम तो आहे. आता तात्पुरता याच्यात NHI दोषी आहे, त्याच्यावर काय कारवाई होणार की नाही?
नाही, तीव्र उताराचा तर 100% याच्यामध्ये तोच विषय येतो की तीव्र उतारे लोक गाड्या बंद करतात आणि मग कंट्रोल आपल्याला स्पीड कंट्रोल करता येत नाही, हे त्याच्यातलंच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्याच गोष्टीचा याच्यावरती आज चर्चा झाली. त्याच्यामध्ये सुद्धा आपण जे म्हणतो की स्ट्रीप ग्रॅडियंट म्हणतो आपण त्याला, तो सुद्धा मेंटेन झाला पाहिजे.
हो,
तो जो काही इंडियन रोड काँग्रेस, जे काही इंडियन रोड काँग्रेस जे आहे त्याचे जे स्टँडर्ड आहेत त्याप्रमाणे आपल्याला मेंटेन कसा करता येईल याच्यावरती सुद्धा आज चर्चा झाली आणि त्याच्यावरती एक इंजिनिअरिंग एजन्सी ही अपॉइंट करण्याचा निर्णय झाला.
स्टँडर्ड
त्याच्यामध्ये मग PMRD किंवा पोलीस PMRDच्या माध्यमातून त्याचा MOU करण्यात येईल आणि या सगळ्याचे टेक्निकली सुद्धा जे काही याच्यामधल्या जे काही लूप हॉल्स आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये चेक केलं जाणार.
अपघातात 8 जणांचा मृत्यू झालाय, जबाबदारी कोणाची आहे नेमकी? तुम्ही नंतर मीटिंग घेता, त्यानंतर पाहणी करता, परंतु अपघात न होण्यासाठी काय उपाययोजना करता?
नाही, आता याच्यावरती सगळी मंडळी बसून त्याच्यावरती काम करतायत. निश्चितपणे झालेला प्रकार दुर्दैवी आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचे मिळूनच त्याच्यामध्ये जे काही एजन्सीज आहेत, जे काही आपण म्हणतो की PMRD आहे, PMC आहे, पोलीस आहेत, NHI आहेत, सगळ्यांनी मिळूनच त्याच्यावरती आता विचार चालू आहे. निश्चितपणे याच्या पुढच्या काळात ज्याची ज्याची जबाबदारी निश्चित होऊन जे काय होईल असा प्रकार होणार नाही याची काळजी घेतली.
याच्या आधी अनेक असे अपघात झाले, त्यावेळी बैठका
NHI तो रोड डिफेक्ट कधी काढणार? त्या स्पीड जो स्लोप आहे
आजही त्याच्यावर चर्चा झाली, म्हणून आज ते पुढच्या ह्याच्यात ते काम दिलंय त्याच्यात
घेण्यात आल्या.
तोपर्यंत तो डिफेक्ट निघणार नाही तोपर्यंत ऍक्शन थांबणार नाही.
त्यांना प्रत्येक
नाही. असं आज काय 3 कॅमेरे चालू आहेत, स्पीड गन जे आहेत, स्पीड गन 3 चालू आहेत, त्याच्यावरती परत 3 अजून बसवायचा निर्णय झाला.
कॅमेरा सोल्युशन नाही देते, हात पकडलेले लेक्चर आहे.
स्पीड 60चं 30 वरती आणायचं ठरलं, कारण स्पीड जर कमी केलं त्यासाठी रम्बलर्स असतील, स्पीड पण कमी करणं आहे, त्यामुळे 30च्या पुढे स्पीड गेलं तर चलन येईल, कारवाई होईल, हे सुद्धा आज निर्णय झाला.
हा काही पहिला अपघात नाही आहे ना?
सर्व्हिस रोडला अतिक्रमण वाढलेलं आहे. महापालिका आयुक्तांना तुम्ही काय सूचना दिल्या?
आहेत का? या अतिक्रमण
अनेक
बेसिकली सर्व्हिस रोड आणणार, सर्व्हिस रोड तिथं होत नाही.
कधीपर्यंत काढावं?
बाजूला आमदार आहे तुमच्या, 2 वर्ष झाले आम्ही फॉलोअप देतोय, का नाही सर्व्हिस रोड झाले अजून?
म्हणूनच सांगितलं सर्व्हिस रोडचं तेच सांगितलं.
सर्व्हिस रोड
त्या संदर्भात NHIला स्पष्ट सूचना दिल्या, तुमचे सर्व्हिस रोड तातडीनं कंप्लीट करा. काही ठिकाणी काही असे पॅचेस आहेत तिथं भूसंपादन राहिले. उदाहरणार्थ आता संरक्षण खात्याच्या माध्यमातून त्यांची जागा आहे सुतारवाडीच्या इथे, आता तिथे जर आपण पाहिलं तर तिथे काही जागा ताब्यात घेण्याची राहिलेली आहे, काही वडगावच्या तिथे राहिलेली आहे. तर या सगळ्या भूसंपादनाची प्रक्रिया तातडीने केली पाहिजे. स्टेट गव्हर्नमेंटच्या एजन्सी असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे एखादं मंत्रालय असेल, खातं असेल, तर आम्ही त्याच्यामध्ये मदत करू, आम्ही पुढाकार घेऊ, हे त्यांना सांगितलं. धन्यवाद.
राजकीय सगळ्या रणधुमाळीला सुरुवात झाली, निवडणुका तोंडावर आल्या, युती आघाडी सगळीकडे सुरू आहे. काका पुतणे एकत्र येण्याची चर्चा करतात, शरद पवारांकडून गो अहेड दिला जातोय, अजित पवारही देखील तसे संकेत देतात. तर या दोघांच्या युतीबद्दल काय वाटतं तुम्हाला? त्याचे
पुणे शहरात आता
पुणे महापालिका तुमच्या
परिणाम त्याचे
पुणे महापालिका विशेष.
समोर काका पुतण्याचं आव्हान आहे.
आणि पुणे महानगरपालिका आणि नगर परिषदा, नगरपंचायती या पार्श्वभूमीवर.
आणि शरद पवारांनी आजच म्हटलंय की ज्यांना ज्यांना पक्षात कोणाशी युती करायची असेल त्यांना त्यांना मोकळं रान देऊन टाका.
बघा, या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचदा स्थानिक पातळीवरती त्या त्या पक्षांनी, त्या त्या संघटनेनी, त्या त्या नेत्यांना अगदी मोकळीक दिलेली आहे. आमच्याही पक्ष नेतृत्वानं आम्हाला हे सांगितलं की नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल किंबहुना महापालिकेच्या निवडणुका असतील, आपण महायुतीमध्ये लढणार आहोत, परंतु जर स्थानिक पातळीवरती तुम्हाला वाटलं तिथे स्वतंत्र काही निर्णय घ्यायचा आहे तर ते घेण्याची आम्हाला सुद्धा निश्चितपणे आमच्या पक्ष नेतृत्वाने मोकळीक दिलेली आहे. त्यामुळे होत राहणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की राज्यातल्या युतीवरती त्याचा काही परिणाम होईल. स्थानिक पातळीच्या निवडणुकीमध्ये स्थानिक विषय, स्थानिक प्रश्न, स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक नेते याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि त्यामुळे अशा काही युती आघाडी हे होऊ शकतात, पण त्याचा परिणाम राज्यातल्या आमच्या महायुतीवरती होणार नाही. राज्यातलं महायुतीचं सरकार माननीय देवेंद्रजी, अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात अत्यंत चांगलं काम करतं, त्यामुळे तिथे कुठलाही परिणाम होणार नाही. संघटनात्मक खाली जे काही निर्णय असतील ती ती संघटना घेते, त्याला त्याला ती मोकळीक आहे.